अपयशातून यशाचा मार्ग दाखवणारी देवी कुष्मांडा, करू तिची प्रार्थना. अपयशाने खचून न जाता यशाचा मार्ग कसा शोधता येतो आणि आपले नवे विश्व कसे उभे करायचे हे देवी कुष्मांडाकडून शिकावे कसे ते पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या देवी सर्वभूतेषु कुष्मांडा रूपेण संस्थिता नमःस्तस्यै न स्तस्यै न स्तस्यै नमो नमः. अश्विन शुद्ध चतुर्थी म्हणजेच घटाची चौथी माळ. या दिवशी कुष्मांडा या देवी शक्तीची साधना करतात. कुष्मांडा म्हणजेच कोहळा किंवा तत्सम फळ म्हणजे भोपळा, ज्यांच्यामध्ये निसर्गदत्त प्राणशक्ती ही सर्वात अधिक आहे. कुष्मांडाचा आणखी एक अर्थ म्हणजे कुसुम अंडज म्हणजेच कुसुमासारख्या फुलासारख्या सुंदर देवीने केलेली ब्रह्मांडाची निर्मिती. जेव्हा या चराचर विश्वाचे काहीच अस्तित्व नव्हते तेव्हा परमेश्वरी तत्वाला इच्छा झाली सृजनाची, एकोहम बहुर्यामी ब्रह्मांड निर्माण करण्याची. तेव्हा या शक्तीची उत्पत्ती झाली व या कुष्मांडाच्या स्मितहास्यातून विश्वाचे अस्तित्व उदयास आले. म्हणूनच ही आरंभिक अशी आदिशक्ती रूप आहे. या देवीच्या शक्तीने आणि तेजाने दाही दिशा प्रकाशमान झाल्या. दहा दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, ऊर्ध्व, अधः. या दशदिशांमधून ही शक्ती आपल्याला ज्ञान देते की पूर्व म्हणजे पुढे बघा, दूरदर्शी व्हा आणि ध्येयाकडे वाटचाल करा. कितीही संकटे आली तरी डगमगू नका. पश्चिम दिशा सांगते मागील चुकातून शहाणा हो, मागील सुंदर आठवणीतून जीवनाचा सुंदर रस अनुभव. उत्तर दिशेकडून कार्यासाठी लागणारी संसाधने घे व ध्रुव ताऱ्यासारखे ध्येय व कार्यावर लक्ष अढळ राहू दे. दक्षिण दिशेकडून वेळेचे काळाचे महत्त्व जाण. उपदिशांमधून दोन गोष्टीमधले समत्व शिक. संसाधने जोडताना वेळेचे भान ठेव. ऊर्ध्व म्हणजे वरची दिशा सांगते कितीही यश मिळाले तरी पाय जमिनीवर राहू देत व अधर अर्थात खालची दिशा सांगते तुला आसमंत गाठायचा आहे, मग घे भरारी आणि तुझ्या कार्याचा उपयोग खालील तळागाळातील समाजासाठी होऊ देत. अशी ही विश्वशक्ती कुष्मांडा हीच प्राण ऊर्जा आहे. सर्व वस्तूंची निर्मिती हिच्यातून आहे. त्यामुळे त्यांच्यामधले तेज आणि छाया म्हणजे सावली ही दैवी शक्ती आहे. ही देवी अष्टभुजा आहे. तिच्या हातात कमंडलू, धनुष्य बाण, कमळ, अमृतकलश, चंद्र, गदा आणि कमंडलू माळा आहे. अमृत कलश हातात आहे म्हणून हिला मोहिनी किंवा मीनाक्षी देवी असेही म्हणतात. हिच्या हातातील जपमाळा साधकाला सर्व सिद्धी व निधी देतात. हिचे वाहन सिंह आहे. ज्यांना स्वतःची वैश्विक पार्थिव उन्नती हवी आहे त्यांनी या शक्तीची उपासना करावी. आपल्या शरीरातील अनाहत चक्र या स्थानी ही देवी शक्ती आहे.
जिथे लक्ष देऊन साधना केली असता साधकामध्ये निरपेक्ष प्रेम, अनुकंपा, आत्मस्वीकृती, कीर्ती, सामर्थ्य, आरोग्य प्राप्त होते. हिच्या साधनेने सर्व रोग, शोक, दुःख दूर होऊन संसाररूपी भवसागर तरून जाण्याची शक्ती देते. तसेच आध्यात्माची अनुभूती येऊन साधक आत्मोन्नतीकडे जातो. या देवीची आराधना पुढील श्लोक म्हणून करतात. सुरासंपूर्ण कलशा रुधिराप्लुतमेवच दधाना हस्ते ब्माभ्यो कुष्मांडा शुभदास्तु मे. या दैवी शक्तीने जागृत झालेल्या प्रेमाने अनुवेपेने साधकामधील राग, द्वेष इफळून जातो. जरी आधीच्या पिढीकडून रागीट स्वभाव आला तरी तो स्वभाव वितळून जातो, असे ऋषी वेदांतामध्ये सांगतात. तमस आणि राक्षसी वृत्ती नष्ट होते, वाईट, अमंगल, अविचार निघून जातात. ही फक्त प्रेम आणि करुणा देते. हिची प्रार्थना करूयात. दुर्गविनाशिनी त्वहि दारिद्र्यादि विनाशिनी, जगन्माता जगत करती जगदाधार रूपिणी. चराचरेश्वरी कुष्मांडे प्रणमाम्यहं त्रैलोक्यसुंदरी त्वहि दुःख शोक निवारिणी परम आनंदमयी कुष्मांड प्रणमाम्यहं.